नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण अनेक आजारांवर उपयुक्त अशी अळीवची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. ही अळीवची खीर कंबरदुखीवर आणि केस गळतीवर एक रामबाण उपाय आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण जी अळीवची खीर बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला सुरुवातीला अळीव भाजून घ्यायचे आहेत. अळीव भाजून घेतल्यामुळे ते चिकट होत नाहीत आणि खाताना सुद्धा त्याची टेस्ट छान लागते, त्यामुळे इथे आपण अळीव भाजून घेणार आहोत. तर कढईमध्ये 1 चमचाभर तूप टाकायचे आणि त्यामध्ये आपल्याला आता 2 चमचे अळीव भाजून घ्यायचेत. तर 1 ते 2 मिनिटांमध्ये अळीव छान भाजले जातात. तर इथे अळीव भाजलेले आहेत आणि वाससुद्धा एकदम खमंग येत आहे. आता हे भाजलेले अळीव एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि या अळीवामध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध ओतायचे आणि अळीवामध्ये दूध ओतल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर कमीत कमी अर्धा तास ते जास्तीत जास्त 1 ते 2 तासासाठी आपल्याला हे अळीव असेच दुधामध्ये भिजत ठेवायचे. दुधात भिजवल्यामुळे अळीव छान फुलतील आणि डबल होतील, त्यामुळे इथे मी जरा जास्त दूध घेतलेलं आहे. तर साधारण 1 तास मी हे अळीव यामध्येच भिजत ठेवणार आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि 1 तास असंच साईडला ठेवून देऊयात. आता इथे 1 तास झालेला आहे आणि अळीव छान भिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. अळीव फुगल्यामुळे याची कन्सिस्टन्सी सुद्धा जरा दाटसर झालेली आहे आणि वरती एक तुपाचा लेयर आलेला आहे. आता आपण याची खीर बनवायला घेऊयात. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि यामध्ये आता दूध ओतायचे. तर 1 वाटी किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी दूध घेतलं तरी चालेल. तर आता सुरुवातीला दुधाला उकळी येऊ द्यायची आणि दूध उकळल्यानंतर त्यामध्ये आपण जे अळीवचं मिश्रण केलेलं होतं ते मिश्रण या दुधामध्ये टाकायचे आणि या दुधामध्येच आपल्याला अळीव शिजवून घ्यायचे आहेत. आणि आपण अळीव भाजलेले आहेत त्याचबरोबर दुधामध्ये भिजवलेले सुद्धा आहेत, त्यामुळे जास्त शिजवायची इथे गरज लागणार नाही. 2च मिनिट आपल्याला हे दुधामध्ये शिजवून घ्यायचेत. आता 2 मिनिटानंतर यामध्ये साखर टाकूयात. तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धी वाटी साखर टाकली आहे. साखर छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकूयात. साखरेच्या ऐवजी तुम्ही तेवढाच गूळ यामध्ये टाकू शकता. आणि ही अळीवची खीर बाळंतिणीसाठी सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. तसेच अळीवच्या खीरीचे बरेच फायदे आहेत. केस गळतीवर त्याचबरोबर कंबरदुखीवर सुद्धा ही एक रामबाण उपाय आहे. आणि इथे आपली अळीवची खीर तयार झालेली आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.